विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे कंत्राटी कर्मचाऱ्याचे मागील 4 महिन्याचे वेतन मिळालेले नाही. यामध्ये कक्षसेवक, साफसफाई कर्मचारी, लिफ्ट कामगार, स्टोअर कामगार, टेलिफोन ऑपरेटर या कामगारांचा समावेश आहे. त्यामुळे या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे प्रहार कामगार संघटनेच्या वतीनं शुक्रवारी कामबंद आंदोलन करण्यात आले. सक्षम फॅसिलिटी मुंबई दादर या कंत्राटदार कंपनी विरोधात यावेळी जोरदार नारेबाजी करण्यात आली. या आंदोलनातून दर महिना पेमेंट वेळेवर देण्यात यावे, वर्क ऑर्डरनुसार नमूद असलेले वेतन देण्यात यावे, 3 वर्षातील बोनस व आतापर्यंत पगारातील तफावत रक्कम मिळवणे, PF व ESICचा चलान नावासहित 4 वर्षाचे सादर करण्यात यावे, शासनाच्या निर्णयानुसार DA लागू झालेला तो कर्मचाऱ्यांना द्यावा, अशा विविध मागण्या करण्यात आल्या.
माझं नाव भारती प्रफुल्ल वासनिक आहे. मी इथं गेल्या 4 वर्षापासून जॉब करत आहे. आमचे पगार नेहमी दर महिन्याला सुरळीत होत नाही. 3-3, 4-4 महिन्याचे गॅप पडते. त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये भरपूर अडचण चालत आहे. आमचे लेकरं शिक्षणाचे आहे. पगार दर महिन्याला व्हावं सुरळीत असं आमचं म्हणणं आहे. बाकीचं काही नाही, कारण की आमच्या घराचे पूर्ण कारण आम्ही भाड्याने राहतो इथे. आमचे स्वतःचं घर वगैरे काहीच नाही आहे. आम्हाला भरपूर अडचण चालत आहे इथे. चालू देणार आहे, कारण की आम्ही नाही करू शकत ना, कारण की आमचा परिवार आम्ही कसं चालवायचा.
दिनांक 20 डिसेंबर 2020 रोजी सक्षम या कंपनीला सुपर स्पेशालिटीचा ठेका मिळाला. त्या ठेक्याअंतर्गत 127 कर्मचारी येथे कार्यरत आहेत. कार्यरत असताना कर्मचाऱ्यांनी कोविडमध्ये सुद्धा काम केलं वर्षभर. त्यानंतर नियमित ते काम करत असताना त्यांना नियमित पगार मिळायला हवा, परंतु आज 2025 तोवर त्यांचा महिन्याच्या महिन्या कधीच पगार झाला नाही आणि पगार न करता 4-4 महिन्याचा पगार जमा झाल्यानंतर एक महिन्याचा पगार होतो. इथे बाहेरगावचे मुलं काम करतात, 4-4 महिने ते भाड्यानं राहून एका महिन्याचा पगार मिळाल्यानंतर ते कोण्या परिस्थितीत राहत असतील याचा अधिकारी लोकांनी विचार करायला हवा आणि त्या अंतर्गत महिन्याच्या महिन्या पगार करायला हवा, एवढीच आमची मागणी आहे. आणि आमचं त्यांच्या काही वितुष्ट नाही आणि आम्ही नियमित काम करतो आणि नियमित काम केल्यानंतर महिन्याच्या महिन्या पगार मिळावा एवढीच आमची त्यांच्यापासून अपेक्षा आहे.
मी लक्ष्मी सोनवणे. मी इथे भाड्याने राहतो अमरावतीला. 4 वर्ष झाले, 4 वर्ष झाले जॉब करून राहिली, पण पेमेंट वेळेवर होत नाही. पगाराचं जर म्हणायला गेलो आम्ही तर ते लोक आम्हाला असे म्हणतात का जॉब सोडून द्या. जर आम्ही जॉब सोडला तर मग कसं हे काय आणखी येतील काय भरती? मग नेहमी असंच सुरू राहणार का? हां, लेकराच्या फीज राहते, भाड्यानं जे घरमालक राहते ते आम्हाला महिन्याच्या महिन्यात त्रास देतात, तुम्ही रूम खाली करा, रूम खाली करा. आम्ही हे नेहमीच प्रॉब्लेम सुरू राहील का आमचे? संप ठेवू, असंच संप ठेवू आम्ही. काय गंदगी.
आम्ही जर काम केलं, आमचे पगारच नाही आहेत. 5 महिने झाले आमचे पगार नाही आहे. 5 महिन्यापासून आम्ही काय करावं? आणि पगारही जास्त नाही आमचा, 8,000 रुपये देऊ नाही शकत आहे बरोबर. टायमावर वेळेवर पगार होऊ नाही राहिला. लेकरं शाळेच्या आत फी भरा लागते, शाळेतून फोन येऊ राहिले, माझा पोरगा घरी आहे. आता आम्ही काय करावं? पगार नाही 5-5 महिन्यापासून, बोनस नाही 2 वर्षापासून, हर सणाले आम्हाला पेमेंट नाही होत आमचा. आम्ही काय करावं? असाच संप चालवत राहील. आमचा जर पेमेंट झाला नाही तर आम्ही असंच करत राहू. 4 वर्ष झाली इथं काम करत आहे, इथून लागलेली आम्ही.